स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावर तसेच महाड शहर आणि तालुक्यामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राज्यातील विविध ठिकाणाहून आज हजारो शिवप्रेमी रायगडावर छत्रपती शिवरायांच्या दर्शनासाठी दाखल झाले होते. शिवजयंती निमित्तानं किल्ले रायगडावरून शिवज्योत प्रज्वलित करून नेण्यासाठी शिवप्रेमी तरुण उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज संपूर्ण देशभरात मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजीरायांची स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडावर देखील शिवजयंती उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती निमित्तानं आज गडावर शिवप्रेमींनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. दरवर्षी या ठिकाणी शिवप्रेमी शिवज्योत घेऊन रायगडावर दाखल होतात. शासनाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यात आली. तर रायगडावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून शिवनेरी येथून दाखल झालेल्या स्वराज्य प्रेरणा यात्रेचा समारोप देखील करण्यात आला. यावेळी स्वतः खासदार सुनील तटकरे, रुपाली चाकणकर, अनिकेत तटकरे उपस्थित होते. यावेळी विविध पोवाडे, मर्दानी खेळ आदींचं सादरीकरण करण्यात आलं.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे आणि लाखो भक्त आज रायगडवरती आलेले आहेत आणि येत असताना त्या सर्व शिवभक्तांना माझ्याकडून प्रथम शुभेच्छा देतो मी. आज प्रथम आपण पाहतो रायगडवरती तर शासनाने जे 600 कोटी दिलेले आहेत जे रायगडचं वैभव उभं करण्यासाठी, ते वैभव आज बघितलं तर काही दिसत नाही. आज आपण बघतोय कामं जी होत आहेत ते अक्षरशः अर्धवट स्वरूपात आणि जे काम केले ते निकृष्ट दर्जाचे आहेत. शासनाला विनंती राहील, जे काम कराल ते चांगल्या पद्धतीने करा. हा जो पैसा आहे हा गोरगरिबांचा पैसा आहे, हा आपण वैभव उभं करण्यासाठी वापरताय, तर ते निकृष्ट दर्जाचं काम सुधारणा करावी, अन्यथा आम्ही हायकोर्टात जाऊन हा जो 600 कोटीचा निधी वापरला आहे त्याच्यावरती पिटिशन दाखल करू. कारण का जो निधी आहे तो मला असं वाटत नाही 20 कोटीचा पण निधी दिसत नाही. असा थर्ड क्लास स्वरूपात जे प्राधिकरणाने काम केले त्याच्यावरती जे कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा जे त्या अधिकारी असतील त्यांच्यावरती शासनाने कठोर कारवाई केली पाहिजे. आज आपण बघतोय तर कुठल्या स्वरूपात सुखसोयी ह्या रायगडवरती नाहीत. येणारे जे शिवभक्त आहेत ते त्यांना पिण्याचे पाण्याची नाही, शौचालयाची सोय नाही, कुठल्याही प्रकारची सोय नाही आणि शासन फुकट पैसे असे राबवत आहे. आम्ही दाखवतो एवढा खर्च केला तेवढा खर्च केला, पण प्रत्यक्ष त्याचं काही इथं स्वरूप दिसत नाही. म्हणून काही शिवभक्त आम्हाला पण भेटले, अक्षरशः म्हणतात ह्या रायगडची दुरावस्था केली. जे सुरुवातीला आज आपण बघतोय 350 वर्षापूर्वी जे बांधकाम आहे ते आजही व्यवस्थित आहे, काही त्याला ढासळलेले नाहीये. पण आता जे काम करतात एक महिन्यानंतर परत ते काम ढासळते. आज आम्ही रायगडच्या पायऱ्या चढत होतो, त्या चढत असताना आपण जे साईड कट्टे बघितलेले आहेत ते आज 10-15 दिवस नाही झाले ते कामाला, तरी ते दगड ढासळलेले. प्रत्यक्षात शासनाने किंवा अधिकारी त्याचे नियमावे आणि त्याची चौकशी करावी, नाही झाली तर आंदोलन छेडू हा इशारा आम्ही शिवभक्त म्हणून देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.